ऐन पावसाळ्यात शेतकऱ्याच्या दावणीला बैल नसेल तर तो शेतकरी असहाय्य असल्यासारखं वाटतो. तीच वेळ या शेतकरी दाम्पत्यावर आली आहे. बैलांच्या जागी स्वतः पत्नीसोबत वखार हातात घेऊन या शेतकऱ्यावर शेतात राबण्याची वेळ आली आहे. ही वेळ येण्याचं कारण म्हणजे त्या शेतकऱ्याच्या दावणीला बांधलेली बैलजोडी चोरीला गेली. jalna जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील लिहा गावातील शेतकरी अरुण गोपाल सोनवणे या शेतकऱ्याची साडेचार एकर शेती आहे. ऐनवेळी पाऊस सुरू झाल्याने शेतीच्या मशागतीची कामं सुरू असताना ऐनवेळी बैलजोडी चोरीला गेल्याने या शेतकरी पती पत्नीला बैलांची जागा घेण्याची वेळ आली आहे.
दुखले बी तर काय, पण पोरांची फीस भरणं आहे. मुलीचं आत्ताच लग्न झालं माझ्या. पोरांचं कसं करणार आहे? बैल कशी येतील आमचे? कसं होईल आमचं हे असं करू करू? स्टेशनला बी गेलो पण काही नाही, त्याचा पण काही अजून प- हे लागलं नाही, काही अजून चोर सापडला नाही, काही नाही. त्यांनी आता लवकरात लवकर आम्हाला काहीतरी न- त्यांनी नुकसान भरपाई म्हणून पैसे द्या, नाही तर बैल घेऊन द्या आणि चोरांना सापडून आणि लवकरात लवकर काहीतरी निष्कर्ष करा. आम्ही कुठपर्यंत शेतातली कामं हातानं करणार आहे?
काय करणार आहे आत्ता? ब बैलजोडी आणली होती आम्ही, दोन वर्ष झाली ते एक लाखात. आत्ता ती चोरीला गेली परवा काल. आता काय करणार आहे आम्ही? आता पैसा राहिला नाही जवळ, मुलीचं लग्न झालं. आता काय याच्याशिवाय आम्हाला, आम्हीच आता वक्कर ओढून टिफन ओढून पेरणी करू. काय करणार तर काय करणार? जोपर्यंत पैसा पैसा तर आवर आटपला ना आमच्या जवळचा. ट्रॅक्टरला तर पैसेच लागेल ना त्यांना. आता लग्नात पैसे चालले गेले, मुलीचं आत्ताच लग्न झालं आठ दिवसापूर्वी. पहिलं आमचे एक सव्वा लाखाची कमीत कमी दिली तक्रार, पण काय फायदा काय? काही जोड्या चालल्या, काही हे चाललं. पोलीस स्टेशन पोलीसवाले म्हणतात तुम्ही फिकर करू नका, फिकर करू नका, कोणाला सांगू नका, आम्ही तुमचे बैल शोधून देऊ. काय शोधणार, कसे कधीच देतील शोधून? वर पारद पोलीस स्टेशन काय करणार नाही, आत्महत्या करू मग काय करणार त्याला? असे जर आम्ही आता काय आणखी जोडी आणायची समजा, आम्ही व्याजानं पैसे क- करून जोडी आणू, परत ती अशी चोरीला जाईल, नंतर काय करणार? अशा प्रत्येक जर जोडी आणत राहिलो तर आम्हाला काय आत्महत्येशिवाय पर्याय नाही ना. पहिलंच कर्ज आहे माझ्यावर, काय कर, कुठून देणार बँक? बँका पैसे कर्ज देणार नाही आता, पहिलंच फेडलं नाही कर्ज. गार मागच्या वर्षीच गारपीट आली, गारपिटीनं पूर्ण माल मारल्या गेला मागच्याच वर्षी, त्याच्यामुळं कर्जबाजारी झालो.
गारपिटीमुळे नुकसान झालं आमचं.
आता आणखी हे संकट आलं, हे बैल चोरीला गेले, पण परत जर आम्ही जोडी आणा समजा तर कुठून तरी पैसा जर जमवला, परत जर जोडी गेली तर काय करणार आहे? एक तर पडीत पाडू द्यायची जमीन, नाही तर मग स्वतः आऊत ओढून हे करू. हीच आता शेतकऱ्याची दैना पा, शेतकऱ्याचं जे नुकसान होतं ती नुकसान भरपाई भेटायला पाहिजेत. याच्याकडं पोलीस आहे ना जातीनं लक्ष द्यायला पाहिजेत. आता या भागातले बरेच बैल चोरी गेले, आतापर्यंत एकही बैल चोर सापडला नाही. आम्हालाही शंका वाटायला लागली की पोलीसवाले याच्यात शामिल असू शकता. हे जर चोर पकडणारे समजा पोलिसाकडे सगळं रेकॉर्ड असतं ना, पण त्याला जर चोर चोर सापडत नाही तर आमच्या हरक्याचं काय मग?
शेतीच्या मशागतीसाठी त्यांनी काही वर्षांपूर्वीच बैलजोडी विकत घेतली होती. मात्र दोन दिवसांपूर्वी त्यांची बैलजोडी चोरीला गेली. याबाबत अरुण सोनावणे यांनी पारध पोलिसात तक्रार दाखल केली आहे. मात्र अद्याप त्यांचे बैल सापडले नाहीयेत. या परिसरातील इतर शेतकऱ्यांच्याही बैलजोड्या चोरीला गेल्याचंही या शेतकऱ्याने सांगितलंय. मात्र पोलीस प्रशासनाकडून योग्य ती दखल घेतली जात नाही अशी तक्रार शेतकऱ्याने केली आहे. एकूणच हा जो प्रकार आहे, ऐन पावसाळ्यात बैलजोडी चोरीला जाणं आणि पोलीस प्रशासन त्यावर काहीच करत नाहीये असा आरोप होणं हे फार गंभीर मानलं जात आहे. जालन्याहून सुयोग खर्डेकर, लोकमत. याविषयी तुमचं मतही कमेंट बॉक्समध्ये सांगा.